हृता दुर्गुळे हिने नुकतीच तिच्या इन्स्टा अकाउंटवरून एक स्टोरी पोस्ट केली, ज्यामध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक संजय जाधव दिसत असून त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी ती सुपर एक्सायटेड असल्याचं तिने या स्टोरीमध्ये नमूद केलंय. परंतु हृता संजय जाधव यांच्याबरोबर कुठलीही फिल्म करत नसून फुलपाखरू या मालिकेच्या एका विशेष भागाचं छायाचित्रण संजय जाधव करणार आहेत.
छळते मला भास असा का तुझा सारखा.
कॉलेज डायरीचे कलाकार आणि डिस्ट्रीब्युटर्समध्ये झालेल्या वादावर अखेर पडदा पडला. कॉलेज डायरीच्या निर्मात्यांना मनसे चित्रपट सेनेची साथ मिळाली असून या चित्रपटाला थिएटर्स मिळवून देण्याचं आश्वासन मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी दिलं. यावेळी अमेय खोपकर यांनी वितरकांना झालेल्या मारहाणीचा निषेध करत कॉलेज डायरीचे कलाकार आणि वितरक या दोघांची कान उघडणी केली.
जी मेहनत आहे, तू एक तरुण मराठी काय कलाकार आहेस, निर्माता आहेस, तू तळमळीने मराठी एक सिनेमा बनवलाय, पण त्याच्याकडे ना मराठी सिनेमा आपण जेव्हा बनवतो ना त्याच्याकडे व्यवसाय कधी बघणार तू? मी काल तुझा तो व्हिडिओ बघितला, तू मला त्याच्यामुळे कळलं की तू घर घाण ठेवून 1.5 करोड रुपये जमवलास.
मी नाही सर, डिरेक्टरने घर गहाण ठेवलं.
अरे काय पद्धत झाली काही, घर घाण ठेवून तुम्ही फिल्म बनवताय. मी तुला ओरडतोय का? मला तुला ओरडण्याचा हक्क आहे, कारण मला तुझी मेहनत दिसते. काल तू जो व्हिडिओ केला ना त्याच्यामध्ये तुझं ॲग्रेशन दिसतंय, पण ही पद्धत नाही त्याला अशी मराठी रस्त्यावर आणि तो व्हिडिओ लाईव्ह करायचा. तू माझ्याकडे आधी आला, तू ये ना 50 दिवस आधी, तुला 100 नाही मी 200 थिएटर मिळून देतो. आणि ज्यावेळेला असे कोण थिएटर देत नाही तर त्यांच्या कॅम्पडे आवाज मी स्वतः जाऊन काढेन. तुझ्यासारखा प्रत्येक तरुण मराठी निर्माता हा जगलाच पाहिजे. नमस्कार.
सर नमस्कार.
हा काय योगेश, आपलं आडनाव काय?
योगेश गोसावी.
आपण त्या काय ते College Diary, हा त्याच्या आपण वितरक आहात का?
हो, College Diary. त्याचे डिस्ट्रीब्युशन सचिन पारेकर आणि मी मिळून केलं.
काल मार खाल्ल्यामध्ये तुम्ही बनवतात का?
काय म्हटलं सर?
काल मार खाल्ल्यामध्ये तुम्ही बनवतात का?
हो हो सर.
बरं, नंबर 1, आता तो विषय माझ्या समोर बसलाय. तुम्हाला जी काल मारहाण झाली याचा 100% निषेध व्हायला पाहिजे. ते बिलकुल आवडले नाही तुम्हाला जी मारहाण झाली, त्याचं लाईव्ह झालंय ते ठीक आहे, हे मला 100% आवडलं, याचं मी समर्थन करणारच नाही.
हो हो. हो.
पण तुम्हाला एक गोष्ट आत्ता सांगून ठेवतो, त्यांना किती पैसे घेतलेत? 24 तासाच्या आत त्यांचे जे पैसे आहेत त्याला परत द्यायचे. मराठी लहान पोरांना तुम्ही चुत्या बनवतात, लाजाळा भडवलं तुम्हाला. याच्या पुढे या धंद्याला टाळायला बंद करायचा, काही वेगळा व्यवसाय करा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला जी काल मारहाण झाली त्याचा नक्की निषेध करतोय, बिलकुल त्याचं समर्थन नाही करणार मी. पण अशा नवीन मुलांना इंडस्ट्रीमध्ये येणार नवीन मुलांना जे घर आपलं घर गांठून सिनेमा करतात यांना तुम्ही चुत्या बनवता पैशाला.
Pavitra Rishta या गाजलेल्या हिंदी मालिकेनंतर Priya Marathe आणि savita prabhune स्टार प्रवाहावरील sath de tu mala या मालिकेत एकत्र झळकणार आहेत.
Pavitra Rishta डेज तर आम्ही कधीच कोणीच त्यातलं विसरू नाही शकणार. सो आम्ही अजूनही त्या आठवणी काढतो भेटल्यावर आणि मेकअप रूम शेअर करतो. सो आमच्या खूप गप्पा होतात आणि खूप धमाल टाइमपास करतो. तेव्हा सुरुवातीला एकदम सिरियलच्या पवित्र रिश्ताच्या आम्ही थोडेसे एकदम घाबरलेले असायचो, पण नंतर थ्रू आउट the 3 वर्ष जी आम्ही एकत्र काम केलं, आम्ही एकदम छान जेल झालो होतो आणि आम्ही त्यांना आईच म्हणायचो. सो आता आम्ही त्याच लेवलला आहोत की आम्ही फ्रेंड्स आहोत, चिल करतो, मस्ती करतो खूप आणि त्या तर खूप, शी is a darling, त्या खूपच गोड आहेत, स्वीट आहेत. सो खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला.
अभिनेत्री Mrunmayee Deshpande दिग्दर्शनात पदार्पण करणार असून तिने तिचं मनोगत आमच्याबरोबर व्यक्त केलं.
मी स्वतः एक फिल्म डिरेक्ट केली आहे जी नजीकच्या काळामध्ये थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे. So I am really looking forward to it की त्याला सुद्धा कसा प्रतिसाद मिळतोय.
Madhuri Dixitची पहिली निर्मिती असलेला 15 ऑगस्ट हा मराठी चित्रपट 29 मार्चला नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार आहे. फायर ब्रँड नंतर नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणारा हा दुसरा मराठी चित्रपट असेल. या चित्रपटात राहुल पेठे, Mrunmayee Deshpande आणि आदिनाथ कोठारे मध्यवर्ती भूमिकेत दिसतील.
आता मी फिल्मचा हिरो आहे एकदम, हा इथे आहे, त्याचं नाव आहे राहुल Pethe.
Pethe. Hello, hi.
आणि ही एक कोण आहे ओळखा पाहू, ही कोण आहे?
हॅलो.
ही आहे Mrunmayee. And this is the second.
Hi.
सांगितलं already.
Hello, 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 hi.
Hello, please introduce yourself mister Kothare.
Hi, I am Adinath Kothare and I'm playing the character of Amit in the film.
तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Marathi Box Office हे आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.